नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. तर आज नवीन वर्षाचा दुसरा दिवस आहे बघा आणि माझा दुसरा ब्लॉग. तर कालचा ब्लॉग माझा खूप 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 छान गेला, म्हणजे 38,000 गेला माझा ब्लॉग डायरेक्ट. आतापर्यंत मी माझे जेव्हापासून एकटीचे ब्लॉग चालू केले तेव्हापासून 10,000, 20,000, 22,000पर्यंत माझे ब्लॉग गेले. पण नवीन वर्षाचं पहिलाच ब्लॉग माझा 38,000 गेला, तर माझा म्हणजे मला खूप आनंद होतो आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट मला आहे. तर परत एकदा सगळ्या ताईंचे खूप खूप आभार की त्यांनी माझे म्हणजे व्हिडिओ ते मला बघता, लाईक कमेंट करता. तर आज आम्ही बघा, काल आमचं काही जाणं झालं नाही कामाने, तर आज मी, आई, समू दत्त मंदिरात जाणार आहे. आणि आमच्याकडं कवटाखालची देवी, म्हणजे कवटाचं खूप मोठं झाड आहे, त्याच्याखाली मंदिर आहे देवीचं, तिथं पण जाणार आहे. आणि मम्मीना काल वाती आणल्या होत्या बघा फुलवाती करून, तर त्या पण छान तुपात भिजून मंदिरात ठेवणार आहे, म्हणजे आरतीला कामी येतात तिथल्या तिथं. आपण नाही पण गेलो, जे पण कोणी आरती करतं तिथल्या तिथं आपल्या वाती घेऊन आरती करता येतं. तर त्या तुपाच्या वाती मी आता भिजत घालणार आहे. आणि आई मी जेवण वगैरे करतो. समुला बरं नसल्यामुळे तिला काही आम्ही आंघोळ घालणार नाही. ती उठली की तिचं छान गन पावडर करू आणि नारळ वगैरे घेऊन दोन्ही मंदिरामधून दर्शन करून येऊ. तर तुम्हाला मी दोन्ही मंदिर दाखवते, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि परत एकदा सगळ्या ताईचे खूप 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 धन्यवाद की त्यांनी माझा व्हिडिओ खूप बघितला आणि मला 38,000 व्ह्यूज आल्या. तर असा सपोर्ट मला ठेवा. तर धन्यवाद ताई परत एकदा. तर बघत राहा ब्लॉग. आणि एका ताईची कमेंट होती बघा की आम्ही एवढी मोठी कमेंट करतो, तर तुम्हाला कसं कमेंट केल्यावर चांगलं वाटतं, तसं आम्हाला पण कमेंटला उत्तर दिल्यावर चांगलं वाटतं. तर ताई, माझ्याकडून होत नाही सगळ्या कमेंटला उत्तर देणं, कारण की मला एक तर लिहिता येत नाही. मग मी काय करते, सोनूल बसून सगळ्या गोष्टी विचारून विचारून करत असते. आणि दुसरी गोष्ट, काम पण खूप राहतं बरं का ताई. तर मी सगळ्याच्या जेवढ्या ताई आहे तर त्या माझे व्हिडिओ बघतात, त्यांना कमेंट नाही करणं झाली तर माझं छोटं छोटं याच्यामध्ये दिलमध्ये ना असं लाईकला राहतं बघा, तर मी लाईक करत राहते. हां, आईची चालू आहे बघा इकडं केस विचारणं. आतापर्यंत आईनी समूला सांभाळलं होतं, आत्ताच तिला झोपू घातलं आहे ना आई. तर आई विचारती केस, बाकीचे पण काय करता दाखवते मी. आणि का राहतं ताई, तिथं आपली गाडी राहते बघा, पण वानर इतके त्रास देता, त्याच्यामुळं गाडी इकडं लावलेली आहे. त्याच्यावर मस्त गादी पण वाळत घातली आम्ही. आणि चला ते बघा सोनूज पप्पाची कस्टमर चालू आहे, म्हणजे फोन चालू आहे त्यांना. आणि आज आपले नळ, सॉरी, आज आपले लाईट फिटिंगवाले दादा आलेले, तर आज बघा आपले बोर्ड बसणारे, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इकडं घरामध्ये बघा काय काय चालू आहे ते दाखवते मी तुम्हाला. चला तर बघा ताई, इकडं देवपूजा झालेली आहे.
हे बघा, दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे आणि पूजा सोनूने केली होती. मी नंतर फक्त अगरबत्ती वगैरे लावून दर्शन घेतलं. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर महाराजांचा आशीर्वाद, सपोर्ट आम्हाला आहे आणि असाच राहो तुम्हाला पण आणि आम्हाला पण, आणि आपण सगळे मिळून खूप पुढं जाऊ अशीच विनंती महाराजांना माझी. आणि इकडं बघा, इकडं समूला झोपू घातलेले आहे, कारण की सकाळी तिला औषध दिलं, वाफ दिली. म्हटलं हिला कसं आज जेवढी झोपली तेवढं चांगलं आहे तिचं, कारण की तेवढंच तिला आराम राहील. 2 दिवसांनी तिची झोप नाही आहे. आणि तर कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं ताई की माझी आई आली होती. तर आई बघा, तर माझी आई काम काय करते तुम्हाला मी अगोदरच्याच व्हिडिओत सांगितलेले. तर तिला सकाळीच 8ला जावं लागतं कामाला आणि संध्याकाळपर्यंत कामं राहते. तर कामं करून रात्री 5-6 वाजता आली ती इथं आणि आज सकाळीच 7 वाजता आंघोळ केली, चहा घेतली आणि परत कामाला गेली ती. आता कामाहून डायरेक्ट घरी जाणार आहे. तर तिला आम्ही भाजीपाला वगैरे दिलेला आहे. म्हटलं आईला म्हटलं जाऊ द्या, कारण की सिटीत भेटत नाही. तर आईने त्यांना एक एक गड्डी सगळी काढून आणून दिली आणि मी त्यांना आज सांडली घेतल्या होत्या, त्या पण सांडली आईपाशी देऊन टाकल्या बघा. तर निकिताच्या व्हिडिओमध्ये बघा मी त्यांना काय काय दिलेलं आहे. तर निकिताच्या व्हिडिओचं चॅनलचं नाव सांगते मी तुम्हाला, निकिता नन्नाई म्हणून सर्च करा. तर हे माझ्या भाऊजाईचं चॅनल आहे, त्याला पण सपोर्ट करा ताई. आणि इकडं बघा दाखवते मी तुम्हाला मम्मीनं कोणत्या वाती करून आणलेल्या आहेत. आमच्या इथं महाराजांचं मंदिर आहे, पण मम्मी दरवेळेस अर्धा किलो तुपाची बरणी आणि नेहमी वाती मला करून देते. म्हणते आमचं नाही येणं झालं आणि तुझं पण नाही जाणं झालं तरी तिथं नेऊन जा देत जाय, म्हणजे तेवढाच मला महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लागतो. तर हे बघा, काल गडबड गडबड तिने एका दिवसाच्या आत मी तिला फोन करून सांगितलं होतं जेव्हा इकडे येशील वाती आण, तर या 100 एक तिने वाती करून ठेवलेल्या आहे. आणि इकडं बघा त्याची रुई आहे, तर याला म्हणे की गाईला खाऊ घाल, चांगल्या असता. तर आम्ही या भिजून गाईला जाताना नेणार आहे. तर मंडळी आपले जेवण राहिले बघा. आणि आज समूला भेटायला कोणत्या ताई आलेल्या आहेत ते दाखवते मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने, आणि त्या कुठल्या आहेत ते पण दाखवते. तर ह्या ताई आल्या बघा समूला बघायला. कुठून आल्या ताई?
सिंदखेड राजावरून.
तर या सिंदखेड राजाहून आलेले आहे आणि अगोदर पण आल्या होत्या ताई आपल्याकडं, पण तेव्हा सोनूची मम्मी व्हिडिओ नव्हती बनवत, सोनूच्या पप्पाच्या चॅनलवर होते, तर तेव्हा त्यांनी त्यांच्या चॅनलवर दाखवलेलं होतं. आणि आत्ता चहा वगैरे दिली त्यांना, चहा पाणी झाली. आता जेवण करू आम्ही, कारण की आमचे पण राहिलेले आणि त्या पण करतील आमच्यासोबत जेवणं. तर त्यांचं पण चॅनल आहे. तुमचं कोणत्या नावाने चॅनल ताई?
रेखा भंडारे म्हणून.
रेखा रेखा भंडारे नावाने त्यांचं चॅनल आहे बघा.
भंडारे.
आणि त्यांचे म्हणजे बाजारामध्ये त्यांची दुकानं असतात कपड्याचे ताई, तर त्याचे व्हिडिओ असतात, तर ते पण नक्की सर्च करून बघा. आणि मी सोनूच्या पप्पांनी ते काय म्हणता ना मेन्शन काय करता ते, तर ते करण त्यांच्या चॅनलचं. आणि इकडं बघा
माझा एकटीचा संघर्ष दाखवते मी, एकटी कशी दुकान लावते काय लावते.
तर त्यांचा काही प्रॉब्लेम असल्यामुळं त्या एकट्याच राहत्या आणि एकटेच व्हिडिओ बनवता, एकट्याच बाजाराला जाता. त्यांच्याकडे गाडी मोठी, मी तुम्हाला त्यांची गाडी पण दाखवते बघा समोर. स्वतः गाडी चालवत आलेल्या आहेत त्या आणि स्वतः सगळे कष्ट त्यांचे स्वतःच्या त्याच्यावर करतात त्या. तर इकडं बघा समूह अशी खेळतीये आणि त्यांनी समूसाठी सामान आणलं बघा काही काही. हा, तर ते बॅगमध्ये होतं, तर कसं काढलं ते समूनी ओढून?
सगळे असं हाताने ओढून ओढून ह्या बॅग मध्ये होतं ना.
हा, तर बॅगमध्ये ओढून लगेच लगेच खाणं चालू होतं.
या बॅग मध्ये हे असे लगेच काढून घेतलं त्यातलं सर्व
तर तिकडे तर ताईने तिच्यासाठी हा ड्रेस आणला.
सर्व काढून घेतलं तिनं.
ड्रेस तर तिला आणखी एक वर्ष बी येत नाही बघा, पण छान आहे नरम. जेव्हा ती चालायला लागल ना तर तेव्हा आपण तिला हा ड्रेस वापरायला हे करू. तर हा ड्रेस दिसतो, हा आणला त्यांनी समूसाठी. आणि इकडं बघा हे चेन पण आणले. चेनची काही गरज नव्हती तिला, ड्रेस पण आणला असतात, भरपूर झालं.
नाही ना, आपण आता सोनं महाग झालं ना म्हणून चांदीचं घेऊन आली मी. <laughs>
नाही, हे बी काही सोन्यापेक्षा कमी नाहीये, कारण की चांदीला बी भरपूर महागाई आहे आता.
सोनं खूप महाग झालं, त्याच्यामुळे चांदी आणली गरीब आत्यानी. आहे ना बाई शंभू?
नाही, तसं नाही.
शंभूला
आणि हे स्वेटर आणलं बघा त्यांनी, ते पण दाखवते.
थंडीचं स्वेटर आणलं शंभूला.
त्या मागच्या वेळेस म्हणल्या होत्या मला मी समूसाठी स्वेटर आणन, दुसऱ्या वेळेस आले की.
मागच्या वेळेस काही आणणं नाही झालं समूला.
मागच्या वेळेस नाही आणणं झालं, तर ह्या वेळेस बघा.
बमाश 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 बमाश, कोण बमाश आहे? कशी उड्या मारती बघा आमची शमू. शमू कशी उड्या मारती हे बघा.
तर हे स्वेटर आणलं बघा ताई.
हो हो
तर समोर मी तुम्हाला त्यांची गाडी वगैरे दाखवते आणि व्हिडिओ दाखवते, तर बघत राहा.
बाबा हो ए बाबा.
आणि ही काजळाची डब्बी बघा, याला साखरखेडचं काजळ म्हणता, म्हणजे साखरखेडला बनतं हे काजळ. तर हे काजळ घातल्यानं डोळ्याची आग पण होत नाही आणि बाळ शांत झोपतं. तर मागच्या वेळेस सांगितलं होतं मी त्यांना, त्या विसरल्या होत्या. आणि आमच्या पण एक पाहुणे त्यांना पण सांगितलं होतं, तर ते विसरले, पण यावेळेस ताईने आणलं. तर हे काजळ मी आता समूसाठी वापरणार आहे बघा.
आठवणीनं पर्स मध्ये टाकलं मी ते काजळ, घेऊनच जायचं, कारण की त्याला टाकलं ना ते की बाळ घालायच्या वेळेस रडत पण नाही आणि छान असतं डोळ्यांसाठी.
हां बरोबर आहे.
साखर खेळण्याचं.
तर उद्यापासून मी तिला वापरणं असतं की तिला बरं नाही, आज काही आंघोळ घातलेली नाही, पण उद्यापासून लावन ताई काजळ. ठीक आहे. तर इकडं आईनी ताटं वाढले बघा, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, ठेचा आणि चपाती. तर इकडं आई बसलेली आहे जेवायला आणि आमच्या पण तिघीचे ताटं इकडं वाढून रेडी झाले बघा.
हो
तर ताईना आम्ही जेवण करतो आता. चला ताई, चला चला.
हो चल मी हात धुते मी.
तर या मग मंडळी जेवायला. तर हे बघा कशी लाइटिंग लागली, लाईट लावणं चालू आहे आपले. बोर्ड वगैरे लावणं झाले बघा अर्धे, काही बाकी आहे बघा, किती पसारा पडलेला आहे इकडं.
छान छान एकदम लाइटिंग चांगली.
छान आहे का लाइटिंग?
मस्त
आमच्या त्या दादाच्या चॉईसनीच घेतली आम्ही, ज्यांनी लाईट फिटिंग केली ना त्यांच्या चॉईसचीच आहे.
छान आहे बारीक लाइटिंग.
छान आहे ना? तर इकडं
पीओपी खूप छान केली तुम्ही, डिझाईन वगैरे मला खूप आवडली माहिती का?
चांगली घेतली का?
हा, डिझाईन वगैरे.
म्हटलं बरी आहे, साधी सिंपल.
नाही नाही, चांगली.
तर इकडं बसवले बघा दादानी बोर्ड, तर किती छान दिसत आहे बघा आपले बोर्ड. दाखवते मी तुम्हाला जवळ.
ब्लॅक कलरची उलट चांगली घेतली ब्लॅक कलरची,
हो, म्हणजे पांढरे कसे हात हां खराब वगैरे होतात बस.
घाण होतात, पुसावं लागतात घडी घडी.
तर इथं देवघर आहे बघा ताई, देवघराचं बोर्ड फायनली आपलं लावणं झालं. तर असं दिसतंय कॉम्बिनेशन. आपली ही पण ब्लॅक आहे ना, ब्लॅक ब्लॅक छान दिसतंय की नाही दोन्हीकडून, मस्त वाटतंय ना. आणि इकडं मेन स्विच हे पण लावणं झालं त्यांचं बघा. आणि लाईट पण लागले आपले, तर बघू शकता लाईट तुम्ही अशी दिसतंय बघा. आणि आता हो हो, इकडे इकडे इकडं ते नंतर लावून देणार आहे.
इथं टीव्हीचं प्लॅनेट असेल ना तुमचा असा टीव्हीचं.
बाकीचे बोर्ड हे काय अजून लावणं चालूच आहे त्यांचे. तर चला पाठीमागं हॉल आहे आपला हा. तुम्ही आले तेव्हा आपण ह्याच रूममध्ये राहत होतो बघा पूर्ण.
हो, इथंच राहतो पहिल्या वेळेस आले हा,
हां, सगळं तिकडं किचन वाटा होता, तिकडं रॅक होतं आणि इकडं पलंग, हां इथं बाज वगैरे होती तुम्ही आले तर.
बेड होते, पलंग,
तर हो, त्या कोपऱ्यामध्ये किचन होतं.
इथं सर्व किचन होतं त्या कोपऱ्यामध्ये आपलं.
तर ही बेडरूम आहे. इकडं पण बोर्ड लावणं झाले वाटतं, ते पण दाखवते तुम्हाला. इकडचं बाकी आहे हे.
ठीक आहे, चालू फिटिंग चालू,
हां, चालू आहे चालू आहे चालू आहे फिटिंग. इकडं लावलं बघा. आणि आता किचनचं लावणं चालू आहे.
किचनची फिटिंग चालू आहे.
तो बघा ताई, हे दादा लाईटची जी आपली पट्टी आहे ती लावताय. तर वरती जाऊन नाही लावतायत, तर अशा पाईपमध्ये टाकून ते साईडनी साईडनी घुसून अशी पूर्णपणे ती हे करून देऊ लागले तुम्हाला ताईची गाडी.
हे करून देऊ लागले बघा.
तर चला,
गाडी
तर ही त्या ताईची गाडी ही बघा, त्या स्वतः गाडी चालवत्या आणि स्वतः घेऊन आलेले आहे. तर भीती नाही वाटत का तुम्हाला गाडी चालवायची?
नाही, पहिले पहिले वाटायची भीती, पण आता काय वाटत नाही सराव झाल्यामुळे.
हां, अच्छा अच्छा अच्छा,
आणि काही काही गोष्टी असतात की परिस्थितीमुळे पण करावं लागतात माणसाला.
बरोबर आहे बरोबर आहे.
परिस्थिती आली की सर्व शिकून देते माणसाला, असं असतं ना.
म्हणजे आम्ही डायरेक्ट नाही सांगू शकत ते काय प्रॉब्लेम आहे, पण ताई स्वतः एकट्या करता, याच्याहून तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येत असेल, याला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे.
याच्यामध्ये कपड्याचा व्यवसाय करते,
तर बघा त्यांचा कपड्याचा व्यवसाय, मी म्हटलं नाही का तुम्हाला त्या बाजारामध्ये कपडे विकतात. तर हे बघा त्यांचा माल भरलेला आहे.
तर कपड्याचा व्यवसाय तर ते माल आहे, तर मी झाकून ठेवते त्याचा माल, त्याच्यामुळे थोडंसं झाकलेलं आहे, दिसत नसेल.
हां हां हां, अच्छा अच्छा. तर असं आहे बघा. तर बघत राहा समोर व्हिडिओ मग. चालेल,
परिस्थिती अशी असते की माणसाला काही पण शिकवते.
बरोबर आहे,
परिस्थितीमुळे काही पण माणूस शिकतं आणि करतं पण.
करतं पण बरोबर. तर आता वाजले बघा मंडळी 4 आणि इकडं ताई काय करते दाखवते मी तुम्हाला. इकडं समू झोपलेली बघा, तिला बरं नाही ना, तर तिला आम्ही झोपूच घालतोय, झोका चालूच आहे. आणि सोनूचा बघा तर इकडं समू झोपलेली बघा ताई आणि आजी तिला झोका देतीये. आणि इकडं सोनू काय करतोय ते पण दाखवते तुम्हाला. तर सोनू बसला, काय करतोय रे शाळेतून आल्या आल्या त्याच्यावर?
ते आमच्या व्हॉट्सअपवरती एक लिंक.
तर काय करतोय रे सोनू इकडं?
ते आमच्या स्कूलमधून आम्हाला एक लिंक पाठवण्यात आलेली आहे व्हॉट्सअपवरती, ती फिल करायची होती पूर्ण.
हा तर ताई हा काय करतो, सारखा लॅपटॉपमध्येच अभ्यास करतो पा. तर त्याला कमेंट करून सांगायचा कमी कमी अभ्यास करायचा लॅपटॉपमध्ये. आणि ताईला बघा आल्या आल्या कामाला लावेले आम्ही आज. तर हे बघा ताई करताय आपल्यासाठी चहा. म्हणजे मला फोन आले होते आपण जे काम करतो त्या पेशंटचे, आणि सोनूच पप्पा नाही आहे तर मी कॉल घेत होते. ताई बसल्या तिथे चहावरती जाईन म्हणून, आणि ती त्यांनी सगळ्यासाठी इथं चहा उकळला बघा.
भावाच्या घरी काम करणं म्हणजे काय हे असतं का?
नाही नाही असं म्हणते भाऊजाई कामाला लावते तसंच झालं ना ते आता.
नाही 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 नाही, भावजाय कामाला नाही लागत.
हा
थोडंफार मदत केली त्यात काय वाईट आहे का?
तर असं आहे.
काम करायलाच पाहिजे.
तर हे बघा ताई फोन चालूच आहे, दिसत असेल तुम्हाला. तर मी आता नंतर घेते कॉल. आणि या बघा चहा घ्यायला.
या सर्व मंडळी चहा घ्यायला या.
हा बोला.
तर ताई चालल्या पहा आता सिंदखेड राजाला. कधी येणार आहे आता ताई?
आता घरभरणीला.
हा तर
<laughs> तुम्ही मेसेज करा, बोलवा फोन करून, नक्कीच येणार.
आता एक 2-3 महिन्यांनी राहील तरी बी अजून घरभरणी,
तर
हा
कारण अजून सोनूची मम्मी फर्निचर राहिलं.
हा,
आता जसं बजेट असलं त्या हिशोबानं करणार आहे आता.
करणार आहे आणि जसे पैसे आहेत तसं करतोय.
हो ना, हो ना.
पण म्हटलं कसं आहे 2 दिवस उशिरा होईल, पण मग हे सगळं काम झाल्यावरच त्या घरात आमचं.
पैशाचं एकदाच होतं ना घराचं काम, परत परत नसतं होत ना, त्याच्यामुळे
हा तेच ना. तर ताईसाठी मी साडी काढली होती, त्या साडी नेसत नाही, त्यांनी माझ्याकडून साडी घेतली नाही. आणि नाही
हे प्रेम आहे,
त्यांना ड्रेस घेऊ आता घरभरणीच्या वेळेस.
ड्रेस तर त्या हा घरभरणीच्या त्यांच्या हाताने त्यांना मी ड्रेस घेणार आहे.
हेच प्रेम आहे आपलं, हेच राहू दे, हेच असं
नाही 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 तसं नाही.
नाही ना,
चांगलं आहे. खूप छान स्वभाव आहे यांचा बी आणि दादाचा पण. खूप छान वाटलं मला. पहिल्या वेळेस पण आली, पण पहिल्या वेळेस गडबडीत गेली, आज थोडीशी निवांत आली, खूप छान वाटलं.
तर सकाळी आल्या होत्या ताई किती वाजता?
12 वाजेला आली
12 वाजता आल्या होत्या. कॉल करून काही आल्या नाही, म्हणजे आपल्याकडून काही पाहुणचार झाला नाही, जो स्वयंपाक होता तर तो
नाही मला केलं तर त्यांनी कॉल, पण मी या फोनच्या नादामध्ये हे का हे का वाजू राहिलं.
हा मग ते दाखवलं मी अगोदर पण ताई व्हिडिओ मध्ये कॉलमुळं.
सारखं कॉल चालूच आहे, बघाच
हा सारखं
हा सुधरतच नाही काही मध्ये ते मागचे लोक पण मग काही काम सांगते काही.
लागली ना मी सकाळपासून, काहीच नाही सुधरत, काम वगैरे चालूच राहतात.
आता त्यांनी एक काम सांगितले खड्डा खांदायचे, <laughs> त्याला आता पार पाहिजे आता सोनूची मम्मी.
बघते बघते.
हा
तर आता ताईला भेटून खरंच खूप चांगलं वाटलं. दुसऱ्या वेळेस आले ताई, आणि ताई आमचा स्वभाव कसा आहे ते सांगा. मी तर लय आगाव आहे असं म्हणते सगळेजण.
खूप छान आहे. <laughs> नाही नाही नाही, खूप चांगलं आहे ते, आगाऊ नाही आहे, खूप प्रेमळ आहे आणि असं म्हणजे घरच्या सारखीच वागणूक देतात, असं काही नाही, आपलं परक्यासारखं नाही आहे. हेच प्रेम असतं, दुसरं काय येणार आहे सोबत आपल्या.
तर
पैसा
बरोबर आहे.
आता बरोबर आहे.
अडका तर काय इथंच राहून जाणार आहे आपला.
तर आता किती वाजले?
5
5 वाजले ना.
तर 12 वाजता आले होते ताई, आणि आता 5 वाजता निघाल्या त्या.
वाजले ना, म्हणजे 5 घंटे बरोबर राहिले,
5 घंटे थांबल्या त्या आमच्याकडं, पण त्यांना कसे गेले काहीच कळालं नाही 5
<laughs> हा
कळालं नाही.
घंटे.
तर या मग परत घरभरणीला बोलू.
हो हो, चला.
आणि माझा ब्लॉग मी इथंच संपवते आज. धन्यवाद, बाय.
बाय बाय.
बाय सर्वांना, बाय.
या ताई मग.
हां, हो, माझा संपला.